नमस्कार मंडळी मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून पोखरा टू योजना ही चालू करण्यात येणार आहे आणि या पोखरा टू योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना बऱ्याच काही योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आणि यापूर्वी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आला होता आणि त्या जी आरच्या माध्यमातून बरेच तालुके, बरेच जिल्हे यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि त्या जिल्ह्यामधले, त्या तालुक्यामधले बरेच काही गावं पात्र सुद्धा करण्यात आले होते. त्याची यादी सुद्धा प्रकाशित झालेली होती. आणि आता या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. ही योजना लवकरच चालू केली जाणार आहे आणि यासाठी अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक गावात जनजागृती रॅली ही काढली जाणार आहे. मग या योजनेअंतर्गत आपल्याला कशा पद्धतीने लाभ घेता येणार आहे, नेमके आपल्याला फॉर्म कशा पद्धतीने भरता येणार आहे, डॉक्युमेंट काय लागणार आहे आणि जे काही फॉर्मची मर्यादा असेल ती फॉर्मची मर्यादा किती असणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांना एका शेतकऱ्यांना किती फॉर्म भरता येणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील तर ते सुद्धा करायला विसरू नका. चॅनलवर चॅनलला किंवा या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी राज्य सरकारच्या माध्यमातून यापूर्वी पोखरा वन योजना चालू करण्यात आली होती, म्हणजे पोखराचा जो काही पहिला टप्पा होता तो चालू करण्यात आला होता आणि या पोखराच्या अंतर्गत जवळपास तीन ते पाच वर्षे ही योजना बऱ्याच काही गावाला लाभ देऊन गेलेली आहे. त्यामध्ये गावं दत्तक गावाच्या गावं दत्तक घेतल्या जातात बँकेच्या माध्यमातून, नॅशनल बँकेच्या माध्यमातून हे बॅ ज्या काही बँक असतात त्या गावाला दत्तक घेतात आणि त्या गावाला दत्तक घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला शे काही शेतीच्या संबंधित अवजारे असतील, काही वस्तू असतील किंवा इतर काही साहित्य असतील ते दिले जातात. आणि त्याच पद्धतीने आता पोखरा टू योजना ही चालू करण्यात येणार आहे. आणि या पोखरा टू योजनेच्या अंतर्गत बरेच काही गावं, बरेच काही जिल्हे यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. आणि या या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून काही महत्त्वपूर्ण जी आर सुद्धा काढण्यात आला होता आणि त्या जी आरची अंमलबजावणी आता लवकरच सुरू केली जाणार आहे. आणि यासाठी अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण अशी गावात जनजागृती केली जाणार आहे आणि त्या जनजागृतीच्या माध्यमातून आपल्याला जे काही फॉर्म आहे ते फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, त्याचे डॉक्युमेंट काय लागणार आहे ते सांगितले जाणार आहे. आता जर आपल्याला या पोखरा टू योजनेच्या अंतर्गत जर फॉर्म भरायचा असेल, समजा आपल्याला ट्रॅक्टरचा जर फॉर्म भरायचा असेल तर ट्रॅक्टरसाठी नव्वद टक्के सबसिडी असणार आहे. परंतु कोणत्यासाठी असणार आहे, जे काही सामूहिक शेती गट करतात, जे काही आपल्याकडे शेतकऱ्यांचे गट आहेत त्या गटासाठी नव्वद टक्के अनुदान हे ट्रॅक्टरवरती असणार आहे. म्हणजे आपले आपल्याला ते काही गट शेती करणारे शेतकरी त्यांचं जे काही डॉक्युमेंट आहे ते लागणार आहे, त्यांचं जे काही गटाचं लेटर आहे ते लागणार आहे. त्यानंतर आपल्याला बँकेचं पासबुक लागणार आहे अध्यक्षाचं, त्यानंतर अध्यक्षाचंच जे काही आधार कार्ड असणार आहे ते लागणार आहे आणि त्यानंतर आपलं काही सामायिक क्षेत्र जी काही जमीन असेल, जे काही लेटर असेल ते लेटर लागणार आहे. त्याचबरोबर आपण जर व्यक्तिगत जर फॉर्म भरायचा असेल तर मग आपल्याला स्प्रिंकलरचा जर फॉर्म भरायचा असेल किंवा ड्रिपचा जर फॉर्म भरायचा असेल तर यासाठी आपल्याला ऐंशी टक्के अनुदान हे असणार आहे.
आता यापूर्वी सुद्धा आपण डी पी टी अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेला होता. याचे जे काही अनुदानाची रक्कम आहे ती दोन टप्प्यात दिली जात होती. पहिल्या टप्प्यात बारा ते तेरा हजार रुपये दिले जात होते आणि त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात काही पैसे दिले जात होते. अशा पद्धतीने आपल्याला अठरा हजार रुपये सबसिडी ही दिली जात होते, परंतु सबसिडी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात नव्हती. परंतु आता या जी काही पोखरा टू योजना आहे, या पोखरा टू योजनेच्या अंतर्गत लवकरात लवकर ही सबसिडी सुद्धा जमा केली जाणार आहे आणि या संदर्भात आठ ऐंशी टक्के सुद्धा आपल्याला अनुदान हे दिले जाणार आहे. यासाठी आपल्याला बँकेचं पासबुक, तुमचं आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं असणार आहे, तुमची सातबारा लागणार आहे. अशा पद्धतीने आपण जे काही पोखरा टू योजनेचा फॉर्म आहे ते पोखराच्या वेबसाईटवरती जाऊन भरू शकतो. यामध्ये कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही प्रकारची आपल्याला ऑफलाईनची पद्धत, ऑफलाईन डॉक्युमेंट देण्याची गरज नसणार आहे. आपलं स्वतःचं एक प्रोफाईल तयार केले जाणार आहे आणि त्या प्रोफाईलच्या माध्यमातून आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता त्याचबरोबर आपल्याला जर विहिरीसाठी अनुदान घ्यायचं असेल तर चार ते पाच लाख रुपयाचं अनुदान आपल्याला पोखरा टू योजनेच्या अंतर्गत जे काही शेतकरी विहिरीसाठी अप्लाय करणार आहे त्यासाठी सुद्धा आपल्याला चार ते पाच लाख रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे. यासाठी यासाठी सुद्धा तीच प्रोसेस आहे. बँकेचं पासबुक लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे आणि तुमची जी काही सातबारा असणार आहे ती लागणार आहे. पाच एकराच्या आत याची मर्यादा असणार आहे. पाच एकराच्या जर वरती आपली जमीन असेल तर याचा लाभ आपल्याला मिळणार नाही. त्याचबरोबर आपल्याला एखादं तार कुंपण करायचं असेल तर यासाठी आता गावाच्या लेवलवरती जे काही सरपंच असतील, त्याच्यानंतर ते काही कमिटी नेमलेली असेल, त्याच्यात अध्यक्ष उपाध्यक्ष जे काही असतील त्याच्या अंतर अंतर्गत आपले जे काही अर्ज असणार आहे, ती माहिती असणार आहे, ते ठरावाच्या माध्यमात लिहिली जाणार आहे आणि त्या ठरावाच्या माध्यमातून आपल्याला तार कुंपणसाठी सुद्धा अप्लाय करता येणार आहे. यासाठी सुद्धा ऐंशी ते नव्वद टक्के आपल्याला सबसिडी ही दिली जाऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला जर विहिरीचं झालं, त्यानंतर ट्रॅक्टरचं झालं, ड्रीपचं झालं, पिंगलरचं झालं आणि जर आपल्याला ग्रीन शेड नेट घ्यायचं असेल, म्हणजे आपल्याला फ जे काही फळबाग असेल, फळबाग जर फुलवायची असेल किंवा त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न वाढवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ग्रीन शेड नेटचा सुद्धा उपयोग हा दिला जाणार आहे. यामध्ये सुद्धा जवळपास नव्वद ते ऐंशी टक्के सबसिडी असणार आहे आणि सरासरी नव्वद ते शंभर टक्के यामध्ये पूर्ण सबसिडी असते. यासाठी आपल्याला जे काही पॉलीहाऊस असेल त्याच्यासाठी सुद्धा अनुदान अनुदान दिलं जाते. त्यानंतर आपल्याला गांडूळ खत असेल, गांडूळ खतसाठी सुद्धा ऐंशी ते नव्वद टक्के सबसिडी दिली जाते, हे पूर्णपणे मोफत असते. त्यानंतर आपल्याला जर चार्जिंग पंप असतील, त्यानंतर तार कुंपणचं झालं, त्यानंतर ज्या काही शेता शेतीसाठी आपल्याला उपयोगी गोष्टी पडतात त्याच्यात मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार लाभ मिळणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या काही महिला असल्या, महिलांच्या माध्यमातून जर आपला गट तयार केलेला असेल तर यामध्ये सुद्धा मोठा फायदा या महिलेला मिळू शकतो. यामध्ये आपल्याला चक्कीसाठी अनुदान असणार आहे. त्यानंतर तुमचं जे काही मसाले काढण्याच्या मसाले मसाले वगैरे तयार करतात त्याच्यासाठी सुद्धा अनुदान असणार आहे. आपल्याकडे डाळ मिल असेल त्याच्यासाठी सुद्धा अनुदान असणार आहे. तुम्ही जर पापडाचा व्यवसाय टाकणार असणार तर त्याच्यासाठी सुद्धा अनुदान असणार आहे. तुमच्यासाठी जे काही शेवळ्या वगैरे असतात, मॅगी म्हणतो आपण त्याला, त्याच्यासाठी सुद्धा अनुदान असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला हळद प्रक्रिया केंद्र असणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा अनुदान असणार आहे. बऱ्याच काही योजना यामध्ये लाभव राबवल्या जाणार आहेत आणि याची जी काही अंमलबजावणी ती अठरा तारखेनंतर अठरा चार दोन हजार पंचवीस नंतर ही जनजागृती रॅली काढण्यात येणार आहे आणि याच्यातून आपल्याला शेतकऱ्यांना जे काही नागरिकांना माहिती दिली जाणार आहे आणि या माहिती अंतर्गत आपल्याला तो फॉर्म सोप्या पद्धतीने भरता येणार आहे. त्यासाठी आपल्याला स्वतः सुद्धा मोबाईलवरती फॉर्म भरू शकतो, परंतु आपल्यासाठी ते आधार नंबर महत्त्व महत्त्वाचा असणार आहे. आपल्या आधारला आपला मोबाईल नंबर लिंक असेल तर मग यासाठी आपण लाभ घेऊ शकतो. अशा पद्धतीने या योजनेची अंमलबजावणी ही केली जाणार आहे. पोखरा टू झिरो टू ही योजना चालू केली जाणार आहे. दुसरा टप्पा हा चालू केला जाणार आहे. असेच न महत्त्वपूर्ण असे अपडेट घेण्याकरता चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.